नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आज आपल्याकडे राहुरी तालुक्यातून हे सगळे शेतकरी बंधू म्हणजेच आपली सगळी मंडळी आपल्याला भेटण्यासाठी आलेली आहे आणि तसंच आपले जे नेपियरचे प्लॉट आहे त्याबद्दल थोडीशी माहिती घेण्यासाठी आली आहे. तर चला सगळ्यात आधी आपण त्यांचा सगळ्यांचा परिचय या ठिकाणी घेऊया. नमस्कार मंडळी,
नमस्कार नमस्कार.
चला सगळेजण आता एक एक करून आपला तुमचा परिचय आपल्या मंडळींना सांगा.
मी आप्पासाहेब दाजीबा पवार, माजी सरपंच, मालुंजे खुर्द, तालुका राहुरी.
मी रामभाऊ शेळके, लाख, तालुका राहुरी.
मी पवार कर्णासाहेब, मालुंज खुर्द.
मी बाबासाहेब शेळके, लाख, तालुका राहुरी.
मी उमेश सोळुंके, मालुंजा, राहुरी.
मी अनिल कैलास सतांगळे, मुसळवाडी.
दादा, मुसळवाडी माझ्या मामाचं गाव आहे बरं का, आणि राहुरी माझा माहेर आहे, म्हणजे माझ्या माहेरचीच मंडळी सगळी आलेली आहे. तर चला मंडळी, यांना सगळ्यांना मी आता आपल्याकडे जे नेपियर आहे त्याबद्दल थोडीशी थोडक्यात माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. हे बघा, हा प्लॉट आहे ना आपला four G bullet super नेपियरचा आहे आणि याची तिसरी कापणी.
साईज पण शेणखत सहा महिन्याला टाकायचं ना?
म्हणजे शक्य झाल्यास दर दोन ते तीन कापणीला आपण कुजलेलं शेणखत त्याला टाकलंच पाहिजे, कारण जमिनीचा पोत जर आपल्याला टिकून ठेवायचा असेल तर आपण ही काळजी घेणं गरजेचं आहे. युरियाचा वापर होईल तितका कमी करायचा, नाहीच केला तर अतिउत्तम. पण कसं आहे, शेतकऱ्याचं ते हातात बसलेलं आहे, युरिया टाकल्याशिवाय शेतकऱ्याला करमत
हा हा
समाधान नाही, समाधान
नाही.
युरिया टाकले म्हणजे
नाही.
आम्ही म्हणजे किती जरी घासात ओढून सांगितलं, आम्ही स्वतः पण म्हणजे काय होतं माहिती का, वर्षातून एखाद्या वेळेस क्वचित समजा आता पिवळं वगैरे पडले खूपच, नाही काही नाही इफेक्ट होते, तर मग आपण एक हात युरियाचा नॉर्मली घेऊ शकतो.
लगेच हिरवागार होतं. हा, बरोबर.
पण कंटिन्यू काही जण काय करतात माहिती का, पाणी भरायचं, युरिया मारायची, मोठं करायचं आणि कापून घालायचं. त्याच्यामुळे नेपियर पण नेपियर मध्ये पण कस राहत नाही आणि त्याच्यानंतर जमिनीचा पोत पण बिघडत चालतो.
आम्ही काय करतो, चार चार वर्ष युरिया हे राहतात गिन्नी, आणि ज्यावेळेस नांगरायचं का त्याच वेळेस फक्त खत वगैरे टाकायचं आणि तिथून पुढं मग काहीच नाही.
हा,
मग युरिया वगैरे आपलं टाकीत राहायचं आणि
युरियाच.
मग हे तर आपलं मग हे तर चुकतं ना.
परत चार वर्षांना नाही नाही परत <laughs> हा त्याच्यामुळे
मग तुम्ही जर दोन काप दर दोन कापणीला जर शेणखत वापरलं ना, तुम्ही बाकीचं रासायनिक खत रासायनिक खत हातात बसलेच असतं.
काय होतं मग खत टाकल्यानंतर एक वर्ष दीड वर्ष आहे ना ते भारी चालतं बरं का.
हा,
नंतर मग असं निबर होत
हा
तिसऱ्या कापणीनंतर लगेच कांडी बारीक व्हायला सुरुवात होते.
चालतं, बारीक होत चालतं.
आणि साधारण अं, कापणी किती दिवसांनी केली पाहिजे?
म्हणजे आमचं आहे ना,
पहिली कापणी, आता त्याची कापणी जी आहे ना ती महिन्यापेक्षा कालावधीपेक्षा त्याच्या हाईटवर आपण केली पाहिजे.
हम्म.
कमीत कमी त्याची हाईट जी आहे ना ती आठ ते नऊ फूट झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त अकरा ते बारा फूट झाली पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त त्याची हाईट होऊ द्यायची नाही, तर मग ते कापसळतं आतून.
जास्त हाईट झाली तर मग ते अं,
जसं आपण खोड खोड हे कसं म्हणतो, खोडकी तयार झाली बघा
हा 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 हा
हा हा हा
ऊसाचं जास्त देशी भरल्यानंतर, हा मका जास्त देशी भरल्यानंतर कशी होती तसंच होतं.
हा दिवशी भरतो. हा, हम्म, हम्म.
तर कमीत कमी साडेआठ नऊ फूट आणि जास्तीत जास्त अकरा ते बारा फूट.
त्या पिरियडमध्ये त्याला वापर केला पाहिजे.
म्हणजे पालेदार पालेदार असलं त्याच वेळेस पालेदार.
हो, त्याच वेळेस.
हा
आता आमचं काय हो राहिलं बरं का, आम्ही तोडणी झाली का दरवेळेस म्हणजे पहिल्या पाण्यात लगेच युरियाचा वापर करतो.
हम्म त्यापेक्षा तुम्ही काय करा माहिती का, सुपर फॉस्फेट वापरत जा, अजून जे मिश्र खत असतात ना ते वापरत जा, एनपीके चे.
हा
त्याने अजून चांगला इफेक्ट होईल. फॉस्फरसचं प्रमाण जे आहे ना ते त्यातून भरून निघतं सुपर फॉस्फेटमुळे. तर दर कापणीला तुम्ही जर सुपर फॉस्फेट टाकलं ना तर अतिउत्तम.
हा, कोंबडी खत रिझल्ट कसा राहील याचा?
कोंबडी खतचा रिझल्ट पण छान आहे, फक्त कालावधी कसा पाहिजे की पावसाळ्यामध्ये टाकायला पाहिजे. आता तुम्ही जर भर उन्हाळ्यात त्याला जर आता कसं आहे शेतकऱ्यांना आपण जर सांगितलं की तुम्ही शेणखत कोंबडी खत वापरा, त्यांनी जर पाव उन्हाळ्यामध्ये कोंबडी खत वापरलं तर त्याचा जाळंधूर सांगाच निघेल.
आहे ना, बरोबर.
<laughs> त्याच्यामुळे पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तुम्ही शेण
पावसाळ्यात तोंडाला वापर.
नाही, पण आमच्याकडे पाणी भरपूर येत ना, पाण्याची काही अडचण नाही.
शेणखतासोबत कोंबडी खत पण वापरू शकता.
किती?
पाणी आहे पण वातावरणामध्ये उष्णता खूप असते ना उन्हाळ्यामध्ये, तुम्ही खालून किती पण पाणी द्या, कधी कधी काय होतं उष्णता इतकी असते, तुम्ही जितकं पाणी देता तितकी उष्णता वाढते.
बरं, आता मेन प्रश्न असा आहे, अं, आता तुमचं गोड पाणी आणि आमचे पाणी थोडे खराब आहेत, खारे मोहचळ पाणी, मग त्या पाण्याकरता बुवा कोंबडी खताची योग्य राहील ना?
हा, पाण्याचं तसं काही नाही इफेक्ट, पाण्याचा आणि खताचा काही फरक पडला नाही. म्हणजे आमचं पण पाणी एवढं काही गोड नाही, क्षार येतेच, याला क्षार येतो जमिनीला.
खराबच वातावरण चार येतो
बरोबर.
पाण्याचा मातीचा काहीच फरक पडत नाही नेपियरला.
तसं काही
आता बाकीचे पिकं तर तुमच्या वावरामध्ये चांगले येत असतील ना, त्याला पाण्याचा इफेक्ट पडत नाही, म्हणजे नेपियरला कसा पडणार ना.
आहे आहे, हा चांगली आहे.
हळू यावरती हे बघा, हे आहे American five G Napier.
हा, या सर.
<laughs>
युट्यूबला दिसते ना कुठून.
हा, जे मक्यासारखं एकदम प्युअर मका जी म्हणता ना ते.
बरोबर, पानं पण रुंद आहे बरं का.
आता याच्या हे ना, हा जो आपण प्लॉट बघितलाय four G bullet super नेपियरचा, याच्या बरोबरीने लावलेली आहे.
हा हा हा
याच्या तीन कापण्या झाल्या four G bullet super नेपियरच्या, आणि अजून याची पहिली पण कापणी झालेली नाहीये, एक पण नाही झालेली,
एक पण नाही झाली.
म्हणजे हा लेट लेट आहे बा.
पहिलीच कापणी.
म्हणजे याच्या तीन कापण्या झाल्या.
तीन कापण्या झाल्या लागवडीपासून हे आणि ते सोबत लावलेलं आहे आपण.
हम्म, हम्म, हम्म.
हे दिसायला मका सारखं आहे, सगळं छान आहे, फक्त वाढीला मग आता आमच्याच इथं काही प्रॉब्लेम आला का सांगता येणार नाही. बऱ्याच दिवसात आम्ही सक्सेस करण्याचा प्रयत्न करतोय, तेव्हा कुठं आताशी एवढा प्लॉट आपला सक्सेस झालाय, इथपर्यंत आलाय. त्याला पण पाणी
म्हणजे वर्षाच्या मी तर म्हणतो अं, तीनच कापण्या होऊ शकतात इथले.
अजून पहिलीच कापणी आली नाहीये, म्हणजे जवळजवळ वर्ष होत आले याला लागवड करून.
पहिलीच नाही म्हणल्यावर. हा नाही, पण इथून पुढे एखाद्या वेळेस तीन कापण्या होतील, कारण हे झाल्यानंतर नंतर हा
आता पहिली कापणी झाल्यानंतर त्याचा अनुभव नाही अजून आम्हाला, नाही तर मी तुम्हाला परफेक्ट सांगेन. ज्यावेळेस त्याचा अनुभव घेईल त्यावेळेस तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल.
नाही नाही ते अजून पहा
हे ऑस्ट्रेलियन Red Napier, याचे पानं पण लाल, कांडी पण लाल. हे गायांना खाण्यासाठी चवदार, एकदम गोड पण लागतं ते. हा, फक्त त्याला भुरी येते उन्हाळ्यामध्ये, ती जास्त प्रमाणात येते, इतर वातावरणामध्ये थोडी कमी प्रमाणात जाणवते.
पाणी कमी जादा जर झालं तर भुरीचं वाढ.
हो, कमी जर पाणी जर कमी पडलं तर भुरी त्याची चांगल्या प्रकारे वाढते, टोचते पण उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात जाणवते.
वाढते. म्हणजे हिवाळ्यात आणि पानकाळ्यात भुरी कमी राहते, एकदम कमी राहते.
हो, भुरी कमी असते. गायांना खायला पण चांगलं आहे, दूध वाढलेलं जाणवतं आपल्याला लगेच, दुधामध्ये फरक.
आता हे लाल ऊसाचं संकरित आहे का मग?
हो, लाल ऊस शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस जो म्हणतो ना आपण, त्याचं संकरित आहे, त्याचबरोबर बीटाचं संकरित आहे.
हा हा
केनियन जम्बो.
हो, केनियन जम्बो नेपियरची व्हरायटी ही, हिला काटे असतात पण ऊसासारखीच आहे, अजून कवळी आहे.
कारण ते तुम्ही ना एकदा खाली गे वर वर गेले खाली नका नेत जाऊ, तुम्हाला जड जात.
काटे भरपूर आहे. हो, काटे चांगली आहे.
हा सरपंच तुम्ही नका उतरू जाऊ बरं.
काटे भरपूर.
केनियन
केनियन जम्बो नेपियर म्हणून आहे, केनियाची व्हरायटी ती.
साईज पण मोठी त्याची.
साईज
साईज एकदम जाड आहे, ऊसाचं संकरित आहे, ते नवीन आलेलं आहे. त्याची आता आपण एक कापणी करून तिकडे लावायला नेलेलं होतं.
तर याची सुद्धा आहे ना लय वाढ लय वाढ होणार नाही असा अंदाज आहे.
नाही झाली होती four G bullet super Napier इतकी वाढ झाली होती.
होईल ना. कांड्या पाणी केवढं त्याच्या खाली कांड्या पाणी
आपला व्हिडिओ पण आहे त्याचा, उंच वाढलेलं, वाढीला वगैरे एकदम चांगलं आहे. फोर जी बुलेट सारखंच वाढतं, पण मग त्याला काटे, हा जाडी पण जास्त आहे आणि
पण जाडी जादा आहे.
भुरी भुरीचं प्रमाण जास्त.
भुरीचं प्रमाण जास्त आहे त्याला,
बरोबर आहे. आपलं जुनं जे गिन्नी नव्हतं का गिन्नी
हा हा.
हा, त्यातलं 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 बरोबर.
त्यातलं आहे हा. हो त्यानं सुद्धा बारा फूट.
हा प्लॉट जर चालू केला तर तुमच्या गायात प्रोटीन वाढन, सगळ्या गोष्टी जिथली तिथं राहतील.
नाही नाही आणि दोन गोष्टी होत्या बरं का, अशा पद्धतीत जर तोडला ना
हम्म.
हा हा रगदार निघत, रगदार
तो खालून कोंब सुद्धा एकदम रगदार, एकदम
टवटवीत निघतात.
रगदार निघत, रगदार निघत, बरोबर.
रगदार आहे असं आहे.
तसं गिन्नी सुपर फॉस्फेटच योग्य आहे.
हा
हा हा
कारण हा असं ना,
सुपर फॉस्फेट जर कटिंगला टाकलं पाहिजे, चांगलं राहतं,
हा.
बरोबर.
आमच्याकडे शेणखत भरपूर राहतं लय मामूत
मग काहीच अडचण नाही ना. फक्त कसं शेणखत टाकायचं म्हणजे कष्ट आहे तो,
असं आहे.
हा, लय कष्ट.
युरिया टाकायचं म्हणजे गावात जायचं, गोणी आणायचं आणि फुकून द्यायची,
कष्ट आणि खर्च खर्च. हा,
हा, एक दहा पंधरा मिनिटं काम.
दहा मिनिटात फुकून मोकळा होतो माणूस आणि पाणी लागलो बरं का.
फुकून मोकळे होते. तसं शेणखताचं नाही ना,
दहा मिनिटात गोणी फुकतो, बायकोला म्हणतो मी गावात जाऊन येतो, तू पाणी पाय.
पाणी भर.
असे प्रकार चालू आहे.
अगदी बरोबर. हा आपला स्मार्ट नेपियरचा प्लॉट आहे, पण आता इथं एवढा वाढलेला नाही.
हा हा
आपली तिकडे बांधाच्या कडेला एक सरी ठेवलेली आपण बेण्यासाठी, तर तो बेण्याचं मी तुम्हाला हे दाखवते सरी की त्याची कांडी कशी असते.
चालतंय.
याची ना
हो,
भरपूर निघाल.
बरं का,
याला आपण आहे ना हिरवा राहण्यासाठी दोन ड्रिपच्या नळ्या टाकलेल्या आहे खाली स्मार्ट नेपियरला.
आणि यांना हे काय आपल्या घासाच्या मशीन ना कापता येईल?
हा,
हा,
फक्त याला बरं का
नाही नाही, घासाच्या मशीन जर तुम्ही कापलं तर ते वरतून कापावं लागेल आणि त्याचे फुटवे वरून निघणार, मग मग ते लवकर संपणार.
पुढच्या वेळेस मग परत त्रास येईल.
तुम्ही जेवढं जमीन लेवलनी कापून, घासाच्या मशीननी जमीन लेवलनी कापता येत नाही, तुम्ही जेवढं हाताने कोयत्याने कापताल तितकं ते जास्त नाहीये.
भुरीचं प्रमाण लगेच नाही याला. नाही नाही, भुरीच नाही.
पण त्याच्या पानांना धार आहे, म्हणजे काही जणांना अशी शंका असते की दाट असतं त्याच्यामुळे जनावर लपन, लपणारच नाही, ते घुसणारच नाही त्याच्यात.
पानाला धार आहे. हा. हम्म, हम्म. बरोबर.
पानांना धार आहे त्याच्या, काटे अजिबात नाही आहेत.
आता एक याचा एक एक डोळा लावला होता ना.
तीन डोळ्याची एक कांडी आपण लावली होती तीन बाय तीन वरती, तीन बाय तीन वरती.
हा, किती अंतरावर लावली होती?
किती एक सरी की
किती दाट झालं हे?
हो, एकच सरी.
हो किती झाड
तीन बाय तीनचं म्हणल्यावर किती दाट झालं ते मग?
मग गॅपच नाही राहिला ना तीन फूट.
फुटवा भरपूर निघतो, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या कापणीला कोणी म्हणणार पण नाही तुम्हाला का तुम्ही तीन बाय तीन वर लावलंय.
आणि एक आहे ना, पानकाळ्यात जायचं घासावानी घास गेला आणि फवारे मग.
म्हणजे याची कापणी नाही केली का आतापर्यंत?
केली आहे, त्याच्या बरेच कापणी झाले आता.
हा हा. आणि इतर खर्च वाचला ना फवाऱ्याचा, घासाला आठवड्याला फवारी.
हो, घासाला फवारे म्हणजे, आणि तुम्ही हे जर लावलं तर गवत पण होणार नाही खाली, कारण त्याला खाली गवताला वास होऊन जातो.
बरोबर आहे. वा, हा हा, बरोबर आहे.
त्याची ही वाढ शेवट ना
नाही नाही, तुमच्या हाईट पाच सहा फुटापर्यंत वाढतं ते, पाच ते सहा फुटापर्यंत वाढतं फक्त.
अजून वाढा.
आता ही वाढ किती दिवसात झाली साधारण?
आता साधारण असं नाही सांगतेस, कारण त्याला मध्यंतरी पाणी नव्हतं ना भरायला, तीन चार महिने तरी झाले.
बरं का, तरी अडीच तीन फुटाच्या तीन फुटाच्या आसपास चार फुटाच्या आसपास आहे.
हा, चार फूट समजा.
हा हा
तुम्ही याला कमीत कमी तीन फुटाचा असताना कापू शकता. याची लास्ट हाईट सहा फुट आहे, सहा फुटाच्या पुढे वाढत नाही.
बरोबर. बरं का हो, त्यांनी काय सांगितलं आपल्याला, ते दहा गुंठे आणि हे एक एकर.
हा
तर माझं असं मत आहे, आपल्याला पाणी भरपूर ऐका ना, आपल्याला पाणी भरपूर आहे, ते दहा गुंठे आणि अर्धा एकर
नाही हे एक हा हे एक एकर बरोबर
हा
आपल्या रानाला
लय होय.
हा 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 हा.
हे योग्य राहील.
ही कटिंग केलेलं आहे.
युट्यूबला पडन, फेसबुकला पडन.
किती फुटवे पहा नाही का अण्णा,
लय जात
फुटवे भरपूर आहे, आपल्याला मोजता पण येणार नाही.
लईच फुटवे.
कोयत्यानंच तोडता हे.
हा, कोयत्यानेच तोडतो.
आणि अण्णा बरं का, फुटवे असून बी त्याला कलर पण किती.
आहे ना.
सगळ्यात मोठा गोठा त्यांचा आहे कर्णासाहेब.
त्यांचा हा
यावं लागते त्यांच्या गोठ्याची व्हिजिट करायला मग.
या ना, या ना.
पस्तीसशे गाय आहे त्यांच्याकडे.
सगळ्यात मोठा गोठा म्हणजे कर्णासाहेब, कर्णासाहेब रामकृष्ण पवार.
हा ना, नक्की येऊ आता एक दिवस त्या साईडला आलो.
आणि आम्ही सगळे दहा दहा बारा बारा गाय वाले, आम्ही कसे नाही
आम्ही किरकोळ आहे.
<laughs> नाही, आपलं पण छोटाच आहे गोठा. या बाजूला चारा खायचं नियोजन आणि इकडं मोकळ्या करायच्या.
नाही नाही, आता तुम्ही कसं आहे, आता हे याच करता म्हणून आम्हाला आता इथपर्यंत यायची पाळी आली ना, आता तुम्हाला
नेपियरचं
आम
सांगितलं पाहिजे ना यांच्याकडे काय आहे त्यांच्याकडे
बरं
बरोबर आहे ना?
नाही तर नुसतेच.
का, आमच्या एका गावाचं पस्तीस हजार कलेक्शन आहे दुधाचं.
दुधाचं.
हा, एकाच गावाचं बरं का.
अरे वा,
मग गाय पाक येते असते यांच्याकडे पस्तीसशे म्हणजे
भरपूर.
चार प्लॅन्ट आहे आमच्या गावात.
यांच्याकडे एकदम कमी आहे, म्हणजे इतके चाळीस चाळीस साठ साठ गाय आहे काही.
चार प्लॅन्ट आहे, चार.
चार प्लांट आहे मोठे,
नाही, काही तर दोनशे अडीचशे तीनशे लिटर एका एका माणसाचं दूध.
तीनशे लिटर त्यांचं दीडशे.
एका एका माणसाचं
हा.
तुमचं किती हो?
आमचं चारशे.
चारशे चारशे
डेलीचं.
हो,
डेली.
अरे वा,
सकाळ संध्याकाळ.
म्हणून सगळ्यात म्हणजे आम्ही ग- गरजूवंत म्हणून इथपर्यंत पाहायला आलोय.
नेपियर
हा
तर आम्हाला जर
बद्दल.
असं हा
कुठं न्यायचं ठरलं ना, कोणचा खर्च करून देत नाही ते काही नाही. आता जाताना कमी द्यायचं सगळं ते.
नाही, मग एवढं भूषण सांगितलं, मग तिथं काय फुकट व्हायला थोडी आज थोडंच आहे
आणि मग
काय पण चांगलं
का?
हाय ते सांगितलं का हो?
किती गाय आहे आता तुमच्याकडे?
अं, आपल्या ला मोठ्याल्या दुधाच्या तीन आहेत आणि दोन कारवडी आहेत. एक लहान आहे, एक थोडी लागवड योग्य आहे.
नाही, ते माझ्यासारखं आहे, थोडक्यात थोडकं आपलं जाऊन दे.
हो, कारण कसं आपलं थोडा थोडा घास घ्यायचा, हळूहळू खायचा आणि मग हळूहळू वाढवीत चालायचं.
हा.
कोंबड्यांसाठी का?
हो, कोंबड्यांसाठी पण त्यात अजून आपण कोंबड्या टाकल्या नाही आहे.
ताई तुम्ही आहे ना?
पुढं शंभर कोंबड्या करायचा प्लॅन आहे आपला.
हा हा हा
आपल्या नेपियरच्या प्लॉटची व्हिजिट केली, कसं वाटलं तुम्हाला सर्वांना?
एकदम
मस्त आहे, एकदम
एकदम छान, मस्त
भारी वाटलं, प्लॉट भारी वाटले.
मस्त. हा, असं छान आहे.
माहिती छान दिली.
हा हा.
धन्यवाद दादा. ना आपण आपला गोठा वगैरे जो आहे तर तो पूर्ण आपण फिरून दाखवलेला आहे. आपलं नेपियर जे आहे ते पण सगळं त्यांना दाखवलंय आणि त्याचबरोबर जेवढं मला माहिती आहे ती माहिती मी त्यांना सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर माहिती तुम्हाला आवडली?
हो, एकदम भारी. धन्यवाद.
धन्यवाद.
अं, मॅडम बरं का, तुम्ही माहिती दिली तर दिली, पण वेळ सुद्धा भरपूर दिला आम्हाला, त्याच्यामुळे तुमच्या आमच्या मालुंजे गावाच्या वतीनं तुमचे धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
सरपंच असल्यामुळे बोलले हो का आम्हाला.
चाल.
तर सगळ्यांनी या ठिकाणी व्हिजिट केली, छान वाटलं. तर मंडळी तुम्ही पण संपूर्ण व्हिडिओ बघितला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, bye bye.
Bye bye.
Bye bye.